संदेश नाईक राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भगवान गौतम बुद्धांचं ज्ञान, त्यांनी दाखवलेला मार्ग हा संपूर्ण मानवतेचा आणि कालातीत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. कृषी क्षेत्रासाठी केंद्र सरकारकडून मिळणारा निधी खर्च करण्यात राज्यांकडून होत असलेल्या दिरंगाईबाबत केंद्रीय कृषी मंत्र्यांकडून चिंता व्यक्त. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकीची अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध. एकंदर पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात. छत्तीसगडमध्ये चौदा माओवादी ठार, तेलंगणात वीस माओवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि व्हेनेझुएलावर केलेल्या हल्ल्यानंतर अध्यक्ष निकोलस मडुरो सपत्नीक अमेरिकेच्या ताब्यात, इतरत्र हलवल्याची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची माहिती. भगवान गौतम बुद्धांचं ज्ञान, त्यांनी दाखवलेला मार्ग हा संपूर्ण मानवतेचा आणि कालातीत आहे. भगवान बुद्ध सर्वांचे आहेत आणि ते सर्वांना जोडून ठेवतात, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. नवी दिल्लीतल्या राय पिथोरा सांस्कृतिक संकुलात भगवान बुद्धांशी संबंधित पवित्र पिपरावा अवशेषांच्या भव्य आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. सव्वाशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हे अवशेष भारतात परत आल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी आनंद व्यक्त केला.
भगवान बुद्ध के पवित्र रेलिक्स को अपने बीच पाकर हम सभी धन्य हैं। इनका भारत से बाहर जाना और लौटकर फिर भारत आना, ये दोनों ही पड़ाव अपने आप में बहुत बड़ा सबक है। सबक ये है कि गुलामी सिर्फ राजनीतिक और आर्थिक नहीं होती, गुलामी हमारी विरासत को भी तबाह कर देती है।
हे अवशेष भारताबाहेर नेणाऱ्यांसाठी त्या फक्त निर्जीव वस्तू होत्या, म्हणून या वस्तूंचा लिलाव करायचा प्रयत्न त्यांनी केला, पण भारतानं तसं होऊ न देता भगवान बुद्धांच्या कर्मभूमीत हे अवशेष परत आणले, असं प्रधानमंत्री म्हणाले. भगवान बुद्धांशी संबंधित विविध ठिकाणी असलेले त्यांचे अवशेष म्हणजे त्यांच्या संदेशाचं जिवंत प्रतीक आहे, असं त्यांनी सांगितलं. भारतानं हे अवशेष विज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही दृष्टीने सांभाळून ठेवले आहेत. तसंच जगभरात अशा प्रकारच्या ठिकाणांच्या विकासासाठी शक्य होईल ते योगदान देण्याचा भारताचा प्रयत्न आहे, असंही प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज पहिल्या वंदे भारत स्लीपर रेल्वे गाडीची पाहणी केली. लांब पल्ल्याच्या आणि रात्रभर प्रवासाकरता या गाडीची रचना केली असून जानेवारी अखेरपर्यंत गुवाहाटी ते कोलकाता मार्गावर ही गाडी धावू लागेल, अशी माहिती त्यांनी वार्ताहरांशी बोलताना दिली. याशिवाय वर्षभरात अशा बारा गाड्या सुरू करण्याचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. प्रवाशांसाठी आरामदायी बर्थ, स्वयंचलित दरवाजे, आधुनिक स्वच्छतागृह अशा अद्ययावत सोयीसुविधा गाडीत उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
कृषी क्षेत्रासाठी केंद्र सरकारकडून मिळणारा निधी खर्च करण्यात होत असलेल्या दिरंगाईबाबत केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज चिंता व्यक्त केली. नवी दिल्ली इथं राज्याच्या कृषीमंत्र्यांच्या बैठकीत ते आज बोलत होते. या विलंबामुळे राज्यांना पुढचा निधी मिळायला उशीर होतो, त्यामुळे खर्चासाठी सुनियोजित धोरण आखावं असं आवाहन त्यांनी केलं. पात्र लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी तत्परतेनं करावी, पीक विमा योजनेचा विस्तार करावा, तसंच बियाणं आणि खतांच्या उपलब्धतेबाबत केंद्राबरोबर सतत संपर्कात राहावं अशा सूचना चौहान यांनी केल्या. प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि कृषोन्नती योजना यांच्या अंमलबजावणीचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, ओदिशा, सिक्कीम, उत्तराखंड, तेलंगण आणि मिझोरामचे कृषीमंत्री बैठकीला उपस्थित होते. राष्ट्रीय शिक्षण धोरण देशाच्या नवीन पिढीला गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर काढेल असा विश्वास केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज नागपुरात एका कार्यक्रमात व्यक्त केला. भारत हा युवा शक्तीचा देश आहे. युवा शक्ती आणि भावी पिढ्यांना मातृभाषेतून तसंच स्पर्धात्मक आणि कौशल्याधारित अभ्यासाच्या माध्यमातून सबळ करणं ही शिक्षण विभागाची जबाबदारी आहे असं त्यांनी सांगितलं. युवकांनी केवळ रोजगार शोधणारे नाही तर रोजगार निर्मिती करणारे होणं गरजेचं आहे आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण त्या दिशेनं प्रयत्न करत आहे असंही प्रधान म्हणाले. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात आहेत अशी माहिती राज्य निवडणूक आयोगानं आज दिली. एकोणतीस महानगरपालिकांमधल्या दोन हजार आठशे एकोणसत्तर प्रभागांमधून हे उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीसाठी एकंदर तेहतीस हजार चारशे सत्तावीस अर्ज आले होते. त्यातले चोवीस हजार सातशे एकाहत्तर अर्ज वैध ठरले होते. त्यापैकी आठ हजार आठशे चाळीस उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. राज्यात सर्वाधिक एक हजार सातशे उमेदवार मुंबई महानगरपालिकेच्या रिंगणात आहेत. त्याखालोखाल एक हजार एकशे सहासष्ट उमेदवार पुणे महानगरपालिका निवडणुकीत नशीब आजमावत आहेत. नागपूरमध्ये नऊशे त्र्याण्णव उमेदवार नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत, तर सर्वात कमी दोनशे तीस उमेदवार इचलकरंजी महानगरपालिकेच्या सोळा प्रभागांसाठी निवडणूक रिंगणात आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मुंबईच्या ए I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. छत्तीसगडमध्ये आज दोन वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत एकंदर चौदा माओवादी मारले गेले. यात बस्तर भागातल्या बिजापूर जिल्ह्यात दोन आणि सुकमा जिल्ह्यात बारा माओवाद्यांचा समावेश आहे. सुकमा जिल्ह्यात घटनास्थळावरून सुरक्षा दलांनी एके सत्तेचाळीस रायफल, एसएलआर रायफल आणि इतर शस्त्रही जप्त केली. तेलंगणात सीपीआय माओवादी संघटनेच्या पीपल्स लिबरेशन गुरिल्ला आर्मी बटालियनचा कमांडर देवा बारसे याच्यासह वीस माओवाद्यांनी पोलीस महासंचालक शिवधर रेड्डी यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं. त्यांच्याकडून अठ्ठेचाळीस शस्त्र, मोठ्या प्रमाणात दारुगोळा आणि वीस लाख तीस हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली.
दोन हजार पंचवीस मध्ये भारताच्या प्रगतीनं जगाचं लक्ष वेधून घेतलं. जगभरात अनिश्चिततेचं वातावरण असताना भारत मात्र आपल्या ध्येयाकडे ठामपणे आणि सातत्यपूर्ण वाटचाल करत राहिला. याविषयी सविस्तर माहिती आता ऐकूया.
भारतानं गेल्या दशकभरात सतरा कोटींहून अधिक नागरिकांना आत्यंतिक दारिद्र्यातून बाहेर काढल्याबद्दल जागतिक बँकेने भारताचं कौतुक केलं आहे. महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये आत्यंतिक दारिद्र्यातून दोन तृतीयांश घट झाल्याचं जागतिक बँकेच्या अहवालात म्हटलं आहे. गेल्या दहा वर्षात भारताच्या ग्रामीण भागातल्या आत्यंतिक दारिद्र्याचं प्रमाण अठरा टक्क्यांवरून दोन पूर्णांक आठ दशांश टक्क्यांपर्यंत आल्याचंही अहवालात नमूद केलं आहे. संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास उद्दिष्ट निर्देशांकात भारताने पहिल्यांदाच पहिल्या शंभर देशांमध्ये स्थान मिळवलं आहे. स्वच्छता, आरोग्य, आर्थिक समावेशन आणि डिजिटल प्रशासन या क्षेत्रातल्या प्रगतीमुळे देशाला ही कामगिरी करता आली. गेल्या दशकभरात भारतीय नागरिकांच्या जीवनात आर्थिक सुबत्ता आली आहे. जनधन योजनेमुळे सध्या देशातल्या एकोणनव्वद टक्के प्रौढ नागरिकांकडे बँक खाती आहेत. या योजनेने नागरिकांसाठी आर्थिक सुबत्तेचं दार उघडून दिल्याचं जागतिक बँकेच्या अहवालात म्हटलं आहे.
केंद्र सरकारनं नुकत्याच संमत केलेल्या विकसित भारत जी रामजी विधेयकामध्ये चार वेगवेगळ्या श्रेणीत कामांची विभागणी करण्यात आली आहे. याबद्दल ऐकूया जालन्याचे ओमप्रकाश उढाण यांची प्रतिक्रिया.
विकसित भारत गॅरंटी फॉर रोजगार अँड आजीवन मिशन ग्रामीण अंतर्गत आता ग्रामीण भागातील कुटुंबाला वर्षाला एकशे पंचवीस दिवसापर्यंत रोजगार हमी मिळणार आहे, जी पूर्वी शंभर दिवसासाठी मिळत होती. या संदर्भात.
इसमें जो अधिनियम अभी सामने आया है उसमें चार प्रकार की कैटेगरी है जो कि शासन ने ऐड किया है। उसमें कैटेगरी वन में जल सुरक्षा के काम है, कैटेगरी दो में ग्रामीण जो बेसिक काम है, पायाभूत जो सुविधा के काम है वो ऐड किया गया है कॉलेज से, और कैटेगरी तीन में जो है रोजगार निर्मित और उपजीविका आधारित जो एक काम है उसमें इनको इंक्लूड किया गया है। और कैटेगरी चार महत्वपूर्ण जो है आपत्ति व्यवस्था में जो काम रहता है उसके लिए भी इसमें प्रोविजन किया गया है। और उसके साथ ही जल जीवन मिशन के जो दुरुस्ती काम है, मेंटेनेंस के काम है, उसको भी वीबीजी राम जी के अंदर जो है इंक्लूड किया गया है।
व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मडुरो आणि त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरेस यांना अमेरिकेनं ताब्यात घेतलं असून ते अमेरिकेच्या लढाऊ नौकेवर आहेत आणि न्यूयॉर्कमध्ये त्यांच्यावर खटला चालवला जात आहे, अशी माहिती अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आज दिली. मडुरो यांच्यावर दहशतवाद, अंमली पदार्थांचा पुरवठा, अमेरिकेविरोधात मशीन गन आणि इतर संहारक शस्त्रांचा वापर यासारखे आरोप आहेत. तसंच आता व्हेनेझुएलाच्या भविष्याचा निर्णय अमेरिका घेईल, असंही ट्रम्प यांनी एका मुलाखतीत स्पष्ट केलं. अमेरिकेनं आज सकाळी व्हेनेझुएलावर मोठ्या प्रमाणावर हल्ला केला. व्हेनेझुएलानं देशात आणीबाणी जाहीर केली आहे. अमेरिकेची ही कारवाई अतिशय गंभीर असून व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष मडुरो आणि त्यांच्या पती पत्नी कुठे आहेत आणि कोणत्या अवस्थेत आहेत हे सांगावं, अशी मागणी उपाध्यक्ष डेल्सी रॉड्रिग्ज यांनी केली आहे. या प्रकरणी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या आपत्कालीन बैठकीची मागणीही व्हेनेझुएलानं केली आहे.
न्यूझीलंडविरुद्धच्या तीन एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघाची आज घोषणा झाली. संघाचं नेतृत्व शुभमन गिल याच्याकडे आहे, तर उपकर्णधारपदाची जबाबदारी श्रेयस अय्यरला देण्यात आली आहे. गोलंदाज मोहम्मद सिराज याचंही संघात पुनरागमन झालं आहे. अकरा ते अठरा जानेवारी दरम्यान भारतात ही मालिका होणार आहे. रोहित शर्मा, विराट कोहली यांच्यासह इतर खेळाडूंचाही संघात समावेश करण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भगवान गौतम बुद्धांचं ज्ञान, त्यांनी दाखवलेला मार्ग हा संपूर्ण मानवतेचा आणि कालातीत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. कृषी क्षेत्रासाठी केंद्र सरकारकडून मिळणारा निधी खर्च करण्यात राज्यांकडून होत असलेल्या दिरंगाईबाबत केंद्रीय कृषीमंत्र्यांकडून चिंता व्यक्त. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकीची अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध. एकंदर पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात. छत्तीसगडमध्ये चौदा माओवादी ठार, तेलंगणात वीस माओवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि व्हेनेझुएलावर केलेल्या हल्ल्यानंतर अध्यक्ष निकोलस मडुरो सपत्नीक अमेरिकेच्या ताब्यात असल्याची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची माहिती. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.